नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी इयत्ता सहावीकरिता जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा दोन हजार पंचवीस ऑनलाईन प्रवेश अर्ज भरणे सुरू झालेले आहे. ही परीक्षा दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. अर्ज भरण्याची अंतिम मुदत ही एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस अशी आहे. चला तर पाहूया नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा फॉर्म कसा भरायचा. तत्पूर्वी मित्रांनो, एक विनंती आहे, व्हिडिओ जराही स्किप न करता पहा, कारण मागील वर्षी फॉर्म भरताना छोट्या छो छोट्या चुका झाल्यामुळे विद्यार्थ्यांचे सिलेक्शन होऊन देखील फॉर्ममधील चुकांमुळे प्रवेश नाकारला गेला आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये फॉर्म भरताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, फॉर्म भरण्यापूर्वी आपल्याकडे काय पूर्वतयारी असायला पाहिजे अशी सर्व माहिती सांगितली जाणार आहे. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व शिक्षक बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. सर्वप्रथम आपण आपल्या लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला जवाहर नवोदय विद्यालय किंवा जे एन व्ही असं सर्च करायचं आहे. येणारा पहिला जो रिझल्ट आहे नवोदय विद्यालय समिती, हा जो ही जी लिंक आहे ही सध्या मेंटेनन्समध्ये आहे, त्यामुळे आपल्याला ह्या दोन नंबरचा जो टॅब आहे J N V S T class six R C I L G O V dot in यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. जर आपण पहिल्या लिंकला क्लिक केलं तर ती मेंटेनन्स पेजमध्ये आहे, त्यामुळे सध्या या लिंकच्या सहाय्यानं आपण इथून विद्यार्थ्यांचा फॉर्म भरायचा आहे. याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर आपण या मुख्य डॅशबोर्डवर आपल्याला यायचं आहे. आता फॉर्म भरण्यापूर्वी आपल्याला सर्वात महत्त्वाच्या काही गोष्टी आपल्याला पाहायच्या आहेत की ज्या त्या आपल्याकडे पूर्वतयारी त्याची असायला पाहिजे. फॉर्म भरण्यापूर्वी आपल्याला विद्यार्थी सलग तिसरी ते पाचवीमध्ये शिकत असला पाहिजे. त्याची जन्मतारीख एक पाच दोन हजार चौदा ते एकतीस सात दोन हजार सोळा हे दोन्ही दिवस धरून असायला पाहिजे. विद्यार्थी व पालक दोन्ही हे एकाच जिल्ह्याचे रहिवासी असावे अस तशी खात्री करूनच आपल्याला फॉर्म भरायचा आहे. विद्यार्थ्याचा जात प्रवर्ग ज्यामध्ये general, O B C, S C, S T हे जे आहे हे केंद्र शासनाप्रमाणेच असायला पाहिजे. दिव्यांग असल्यास कमीत कमी चाळीस टक्के व मेडिकल बोर्डाचे प्रमाणपत्र असायला हवे. शहरी किंवा ग्रामीण भरताना शाळेचं लोकेशननुसार भरावे, तसंच प्रत्येक वर्षाचा विस्तृत तपशील आपल्याला इथे भरायचा आहे. परीक्षेचे माध्यम व्यवस्थित भरायचं आहे.
अर्ज फायनल सबमिट करताना सर्व बाबी अचूक असल्याची आपल्याला खात्री करायची आहे आणि भरून झाल्यानंतर त्या त्याचं जे ॲक्लॉज ॲक्नॉलेजमेंट जे आहे, त्याची जी पावती क्रमांक येणार आहे, तो आपल्याला व्यवस्थित लिहून ठेवायचा आहे किंवा त्याची पी डी एफ करून ठेवायची आहे. तसंच अर्ज भरताना आपल्याला विद्यार्थ्याचा एक फोटो लागणार आहे, ज्याची साईज दहा ते शंभर के बी जे पी जी फॉर्मॅटमध्ये असायला पाहिजे. विद्यार्थ्याची सही लागणार आहे, जी दहा ते शंभर के बी जे पी जी फॉर्मॅटमध्ये असायला पाहिजे. पालकाची सही लागणार आहे, तीसुद्धा दहा ते शंभर के बी जे पी जी फॉर्मॅटमध्ये असायला पाहिजे. आणि जे विद्यार्थ्याचं सोशल कॅटेगरी सर्टिफिकेट, जान प्र जात प्रमाणपत्र S C S T O B सीचं जे आहे, ते केंद्र शासनाने निर्धारित केलेल्या विहित नमुन्यामध्ये असायला पाहिजे आणि त्याची साईज पन्नास ते तीनशे के बी पर पर्यंत जे पी जी फॉर्मॅटमध्ये असायला पाहिजे. एवढी सर्व पूर्वतयारी व काळजी आपल्याला घेऊनच हा फॉर्म भरायचा आहे. सर्वप्रथम फॉर्म भरण्यापूर्वी मी एक विशेष सूचना या ठिकाणी सांगू इच्छितो की व्हिडिओमध्ये सांगितलेली सर्व माहिती, मोबाईल नंबर असेल, आधार नंबर असेल, हे कोणत्याही वैयक्तिक व्यक्तीचं नाही. फक्त स्पष्टीकरण करण्यासाठी मी नमुना दाखल एखादं नाव किंवा मेल या ठिकाणी घेतलेला आहे, जो ज्याचा संबंध कोणत्याही व्यक्तीशी नाही. ओके, आपण या ठिकाणी आल्यानंतर इथे आपल्याला कॅन्डिडेट कॉर्नर दिसेल आणि ॲडमिन कॉर्नर दिसेल. त्यातील कॅन्डिडेट कॉर्नरवर जायचं आहे. Click here registration for class six J N V S T दोन हजार सव्वीस सत्तावीस यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपणासमोर असे तीन पेजेस, असं डॅशबोर्ड येईल. यामध्ये काही इम्पॉर्टंट डेट्स या ठिकाणी दिलेल्या आहेत, ज्या मी तुम्हाला सुरुवातीला स्पष्टीकरणामध्ये सांगितलेल्या आहेत की लास्ट डेट एकोणतीस सात दोन हजार पंचवीस अशी राहील आणि बाकी ॲडमिट कार्ड किंवा डेट ऑफ एक्झाम हे ॲटोमॅटिक या ठिकाणी या पेजवर अपलो अपडेट होऊन जाईल. त्यानंतर या ठिकाणी इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे इकडल्या राईट साईडला. तर इथे आपल्यासोबत काय काय असायला पाहिजे, कोणत्या प्रकारचं रिझर्वेशन असलं पाहिजे आणि एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आहे की विद्यार्थ्याचं जे जातीचा दाखला आहे, तो आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्याचाच लागणार आहे. त्यासाठीच आपण हा फॉर्म लवकर भरायला सुरुवात केलेली आहे. तर या ठिकाणी आपण फॉर्म भरायला प्रत्यक्ष सुरुवात करूयात. इथे मध्ये online application for admission to class six दोन हजार सव्वीस सत्तावीस मॅन्डेटरी इन्फॉर्मेशन, यामध्ये the candidate has already pass student class five prior to session दोन हजार पंचवीस सव्वीस. जर विद्यार्थी अगोदरच पाचवी परीक्षा पास झाला असेल तर यस झाला आहे का, यस ऑर नो असं आपल्याला या ठिकाणी विचारले. जर पाचवी परीक्षा पास झाला असेल तर आपल्याला हा फॉर्म भरता येणार नाही, तो या परीक्षेसाठी इलिजिबल असणार नाही. तर तो पास नसावा, तो चालू वर्षी पाचवी इयत्तेत शिकत असायला हवा. त्यानंतर the candidate has appeared in J N V S T earlier. यापूर्वी कॅन्डिडेटनं या परीक्षेसाठी फॉर्म भरला आहे का? येस असेल तरी देखील आपण या परीक्षेला इलिजिबल असणार नाही. त्यासाठी आपल्याला यापूर्वी या परीक्षेसाठी फॉर्म भरलेला नसायला पाहिजे, म्हणून दोन्ही ऑप्शन नो करायचे आहे. Have you read the prospectus? आता या प्रॉस लाल अक्षराला जर क्लिक केलं तर आपणासमोर इथे ॲटोमॅटिक याचं माहिती पुस्तक डाउनलोड होईल आणि या माहिती पुस्तकाचं वाचन करून आपण वाचन करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये ज्या महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या आपण पाहायच्या आहेत, वाचल्या आहेत, याला येस करायचं आहे. प्रॉस्पेक्टस काळजीपूर्वक वाचून घ्यायचं आहे. या ठिकाणी त्या त्यासंबंधी जे काही सूचना दिलेल्या आहेत त्या या प्रॉस्पेक्टसमधून वाचून घ्यायच्या आहेत. इथे whether your district of residential residence and class five study is same, तुमचं राहण्याचं ठिकाण, रहिवासाचं ठिकाण आणि तुमची शाळा एकाच जिल्ह्यातली आहे का? आहे तर येस म्हणायचं आहे. नो म्हटलं तर आपण इलिजिबल होणार नाही. त्यासाठी विद्यार्थी आणि पालक आणि शाळा एकाच जिल्ह्यातली असायला हवी. इथे whether the candidate has been promoted from class four and admitted to class five before एकतीस thirty first July two thousand twenty five. जर आपण याला येस केलं म्हणजे एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत तो चौथी पास झालेला असायला हवा, म्हणून आपण येस करणार आहोत की तो त्यापूर्वी पास झालेला आहे. Do you have Aadhaar number, yes or no? याला आपल्याकडे आधार नंबर तर कंपल्सरी आहेच. इथे येस केलं तर आपल्याला इथे आधार नंबर टाकून पुढे फर्दर कदाचित पुढे ओ टी पी वगैरे नंबर टाकून येऊ शकतो. आणि जर आपण याला नो केलं तर आपल्याला या ठिकाणी रजिस्ट्रेशन will be provisional आणि याला ओके केलं तर आपल्याला नो केल्यानंतर इथे आपल्या आई किंवा वडील दोघांपैकी कोणाचं तरी आपल्याला या ठिकाणी निवासाचं प्रमाणपत्र अपलोड करावा लागणार आहे. यापूर्वी इथे आपण आई किंवा वडील यांचं दोघांपैकी कोणाचंही एक रहिवासाचं प्रमाणपत्र या ठिकाणी आपल्याला अपलोड करावं लागणार आहे. आणि जर ते नसेल तर आपण या ठिकाणी वोटर I D card किंवा रेशन कार्ड किंवा आधार कार्डचा दोन्ही साईडचा फोटो आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. परंतु विद्यार्थी आधार कार्ड असेल तर या ठिकाणी आधार नंबरला येस करायचा आहे, आधार नंबर टाकायचा आहे आणि त्याच्यावर जो काही रजिस्टर मोबाईल नंबर असेल त्याच्यावर जो काही ओ टी पी येईल तो ओ टी पी भरून आपल्याला इथून पुढे प्रोसेस करायची आहे. समजा मी या ठिकाणी डमी फॉर्म भरतोय, त्यामुळे इथे मी नो करून एक या ठिकाणी एक प्रमाणपत्र, डमी प्रमाणपत्र अपलोड करत आहे. आता या ठिकाणी आणखी एक महत्त्वाची काळजी आपल्याला घ्यायची आहे की हा फॉर्म आपल्याला पटापट भरायचा आहे. आपण जास्त वेळ जर स्क्रीनवर जर थांबलो तर आपला फॉर्म हा सबमिट होणार नाही. परंतु आता स्पष्टीकरण करत करत आपण चला पाहूयात पुढे काय होतंय. या आई किंवा वडील या दोघांपैकी कोणाचं एकाचं प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यासाठी चूज फाईलला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे एक सर्टिफिकेट सिलेक्ट करायचं आहे रहिवासाचं आणि ते या ठिकाणी अपलोड करायचं आहे. याला सबमिट म्हणायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपल्याला या इथे सर्वप्रथम select the state in which the candidate is studying in class five. आता आपल्याला राज्य निवडायचं आहे. आता या ठिकाणी मी नमुना दाखल महाराष्ट्र राज्य इथे निवडत आहे. इथे ॲटोमॅटिक खाली रेसिडेन्शियलसुद्धा राज्य महाराष्ट्र आलेलं आहे. आता या राज्यातील आपल्याला ला जिल्हा निवडून घ्यायचा आहे. इथे मी माझा जिल्हा नमुना दाखल इथे निवडलेला आहे. त्यानंतर select the block which is the candidate is studying in class. आता आपल्याला इथे ब्लॉक म्हणजेच तालुक्याचं नाव लिहायचं आहे. आपला जो तालुका असेल त्या तालुक्याचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. Name of the school in which the candidate in studying in the class five. पाचवीला त्या शाळेचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. मी या ठिकाणी एक डेमोसाठी एका शाळेचं नाव या ठिकाणी टाकून घेत आहे. हे जे शाळेचं नाव आपण इथे टाकलं आहे हेच नाव आपल्याला खालीसुद्धा टाकायचं आहे. इथे नेम ऑफ the candidate, इथे नेम ऑफ the कॅन्डिडेटमध्ये आपण एक डमी नाव या ठिकाणी आपण टाकणार आहोत. या ठिकाणी विद्यार्थ्याचं आधारप्रमाणे अचूक जे नाव आहे ते आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचा मोबाईल नंबरसुद्धा आपल्याला इथे टाकायचा आहे. डमीसाठी मी या ठिकाणी एक मोबाईल नंबर काहीतरी टाकून देत आहे. आणि परत इथे जे जन्मदिनांक आहे ते आपल्याला अचूक टाकायचे आहे. शालेय रेकॉर्डप्रमाणे आपल्याला एक अचूक जन्मतारीख या ठिकाणी टाकायचं आहे. ईमेल I D या ठिकाणी कंपल्सरी नाही आहे, त्यामुळे टाकला तर टाका, नसेल टाकला नसेल तर टाकण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी मदर्स नेम विचारले तर इथे एक डमी मदर नेम आपण टाकून घेतोय. त्यानंतर फादर्स नेम या ठिकाणी आपण टाकतोय.
इथे आपण अचूक नावं आपले आपले टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर नेम ऑफ the guardian, इथे गार्डियन नेममध्ये जर विद्यार्थ्याला आईवडील नसतील आणि त्याचा सांभाळ इतर कोणी करत असेल तर त्या व्यक्तीचं नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. आणि इथे रिलेशनशिप विथ गार्डियन, जर ते आजी आजोबाकडं असेल, काका काकीकडं असेल तर त्यांचं रिलेशन इथे ग्रँडफादर किंवा अंकल आंटी यापैकी इथे टाकायचं आहे. जर नसेल तर हे कोरं सोडलं तरी चालेल. इथे ऑलरेडी नॅशनॅलिटी ऑलरेडी आलेली आहे. आता इथे आयडेंटिफिकेशन मार्क, इथे विद्यार्थ्याला कधी काही लागलं असेल किंवा त्याच्यावर जन्मतःच एखादी खून असेल तर ती खून इथे आपल्याला टाकायची आहे. समजा त्याच्या नाकावर तीळ आहे तर मोल ऑन नोज किंवा मोल ऑन हँड जिथे असेल त्या पद्धतीची खून आपल्याला हे टाकायची आहे आणि अतिशय महत्त्वाची खून ही असणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचं जेंडर इथे टाकून घ्यायचं आहे. मेल, फिमेल, ट्रान्सजेंडर यापैकी योग्य ते जेंडर इथे आपल्याला टाकायचं आहे. Category general, S C, S T, O B C ही केंद्र शासनाने दिल्याप्रमाणेच असायला पाहिजे. आपण इथे जनरल जर केलं तर प्रत्येक जनरलला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करण्याची आवश्यकता नाही, परंतु एस सी, एस टी आणि ओ बी सी यासाठी कास्ट सर्टिफिकेट अपलोड करणं गरजेचं आहे. इथे आपल्याला कास्ट सर्टिफिकेट अपलोड करावं लागणार आहे. इथे आपण ॲड्रेसमध्ये एक डमी ॲड्रेस इथे टाकून घेतोय. Home number zero zero one काय असेल तो एक्झाम्पल म्हणून आपण हे घेतोय, एक्झाम्पल कॉलनी या पद्धतीनं काय तालुका असेल तो. त्यानंतर इथे एक पिन टाकून घ्यायचा आहे, एक सहा अंकी काय असेल तो पिन इथे आपल्याला टाकायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं मीडियम ऑफ एक्झामिनेशन, परीक्षेचं माध्यम आपल्याला व्यवस्थित निवडून घ्यायचं आहे. आपल्याकडे इथे अनेक माध्यमं दिसत आहेत. जर आपण इंग्लिश निवडलं तर आपली प्रश्नपत्रिका ही इंग्रजीमध्ये येईल आणि आपण हिंदी निवडलं तर हिंदीमध्ये येईल आणि आपण मराठी निवडलं तर आपल्याला आपली मीडियम ऑफ परी परीक्षेचं माध्यम हे मराठीमध्ये येईल, म्हणजे प्रश्नपत्रिका ही मराठीमध्ये असेल. एस टी डी कोड किंवा टेलिफोन असेल तर टाका, नसेल तर मॅन्डेटरी नाही आहे. डिझॅबिलिटीमध्ये एवढे सारे ऑप्शन्स आहेत, यापैकी जो दिव्यांगत्वाचा प्रकार असेल तर तो टाकायचा आहे. तो टाकल्यानंतर जर त्याचं प्रमाणपत्र इथे लागणार आहे, चाळीस टक्केपेक्षा कमी जर असेल तर हे चालणार नाही, किमान चाळीस टक्केपेक्षा जास्त असायला हवं. इथे रिलिजनमध्ये जो काही रिलिजन असेल तो रिलिजन इथून सिलेक्ट करायचा आहे. Aadhaar number, permanent education number, APAAR I D आणि ॲन्युअल इन्कम आपल्याला या ठिकाणी भरायचं आहे. त्यापैकी हे पहिले तीन जे मुद्दे आहेत, Aadhaar number, permanent education number आणि अपार I D, हे मॅन्डेटरी नसल्यामुळं भरले नाही तरी चालतील, परंतु असेल तर या ठिकाणी भरा. पेन नंबर हा आपल्याला युडायस पोर्टलमधून भेटेल. अपार नंबरसुद्धा आपण गेल्या वर्षीच जनरेट केलेला आहे, तो अपार आय डीसुद्धा आपल्याला आपल्या युडायस पोर्टलवरून मिळून जाईल. या ठिकाणी नसेल, नाही भरला तरी त्याची आवश्यकता नाही. इथे ॲन्युअल इन्कममध्ये जो काही पालकाचा ॲन्युअल इन्कम असेल, पन्नास हजार असेल, लाख, दोन लाख असेल, काय जो असेल तो आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आता इथे मागील वर्षाच मागील शाळेचं विवरण आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे, तिसरी, चौथी आणि पाचवी याप्रमाणे. आता ॲटोमॅटिकली इथे राज्याचं, जिल्ह्याचं आणि ब्लॉकचं नाव आलेलं आहे. इथे आपल्याला गावाचं नाव भरून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी एक डमी नाव मी इथे भरत आहे आणि त्याच ठिकाणी आपण तिन्ही वर्ष आपण त्याच शाळेत किंवा त्याच जिल्ह्यात असायला हवं. त्यानंतर इथे शाळेचं नाव आपल्याला टाकून घ्यायचं आहे. जे काही डमी स्कूल असेल त्या डमी स्कूलचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी एक नाव शाळेचं टाकत आहे. आपण आपल्या शाळेचं नाव अचूक टाकायचं आहे, स्पेलिंग वगैरे अचूक भरायचे आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचं फॉर्ममध्ये क्वेरी राहणार नाही. अशा प्रकारचं अचूकता आपल्याला ठेवायची आहे. या पद्धतीनं आपण शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. जर आपण इथे तालुका बदलला तरीसुद्धा पुढचा तालुका ॲटोमॅटिक ब्लॉक होतो पहा. त्यासाठी आपल्याला एकाच तालुक्यात किंवा एकाच जिल्ह्यात असणं आवश्यक आहे. हे दोन आपण बदलू शकतो, परंतु शेवटचा आपण बदलू शकत नाही. इथे रेकग्नाइज म्हणजे आपली शाळा ही मान्यता प्राप्त असायला पाहिजे. नॉन रेकग्नाइज केलं तर कॅन्डिडेट not eligible येते. त्यासाठी ही शाळा शासनमान्य असायला हवी. त्यानंतर स्कूलचं लोकेशन. आता हे लोकेशन जे आहे ते ग्रामीण किंवा शहरी, म्हणजे रुरल किंवा अर्बन. जर आपण रुरल निवडलं तर सर्व ठिकाणी कसं एक थेरी अर्बन निवडलं तरीसुद्धा आपण अर्बन कॅन्डिडेट होतो. जर तिन्ही श तिन्ही वेळेस आपल्या शाळेचं लोकेशन जर शाळा बदललेल्या नसतील, एका शाळेत असेल तर काही विषय नाही, परंतु जर शाळा बदललेली असेल कधी ग्रामीण आणि कधी शहरी, तर ते शहरी भागातच आपण आहोत असं पकडलं जाणार, क एका ठिकाणी जरी टाकलं तरी. त्यासाठी आपण अर्बन जर निवडलं तर आपल्याला इथे सूचना येते की you are in urban candidate. त्यामुळे आपलं जे स्कूलचं लोकेशन आहे ते एकदा मुख्याध्यापक यांच्याशी चर्चा करून नेमकं रुरलमध्ये आहे की अर्बनमध्ये आहे. तर बहुतांश आपल्याकडे जिल्हा परिषदेच्या शाळा ज्या आहेत त्या सर्व रुरल भागात आहेत, ग्रामीण भागात आहेत, त्यामुळे इथे रुरल हा पर्याय येईल. इथे year of month of passing आणि year of month of पासिंग हे जे आहेत हे ॲटोमॅटिकली आलेले आहेत. आपण ज्या वर्षी पासआउट झालो त्यामुळे इथे कोणत्याही प्रकारची माहितीत बदल न करता आपण हे असंच ठेवायचं आहे. जर समजा एखादा विद्यार्थी त्याचं मार्क लिस्टवर अचानक एप्रिलऐवजी दुसऱ्या महिन्यामध्ये दाखल झाला असेल तरच इथे चेंज करायचा आहे, अन्यथा इथे चेंज करायचा नाही. त्यानंतर खाली अंडरटेकिंग बाय कॅन्डिडेट्स ऑर पॅरेंट्सचं दिलेलं आहे, ते ॲटोमॅटिक आहे, ते फक्त वाचून घ्यायचं आहे. आता सगळ्यात खाली आपल्याला उमेदवार म्हणजे कॅन्डिडेटचा फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. त्यासाठी इथे चूज फाईलला क्लिक करायचं आहे. चूज फाईलला क्लिक केल्यानंतर आपल्याला कॅन्डिडेटचा फोटो अपलोड करायचा आहे. या फोटोला सिलेक्ट करायचा आहे. इथे त्याची साईज व्हॅलिड असायला पाहिजे, म्हणून अगोदरच आपल्याला त्याची साईज ॲक्युरेट करून घ्यायची आहे. इथे कॅन्डिडेटचा फोटो अपलोड करायचा आहे. त्याच कॅन्डिडेटचं हस्ताक्षर आपल्याला इथे अपलोड करायचं आहे. स्टुडंटची साईन, त्याची डमी साईन आपण या ठिकाणी अपलोड करतोय. त्यानंतर इथे खाली पुन्हा आई किंवा वडील यांचेसुद्धा साईन आपल्याला अपलोड करायचे आहे, तीसुद्धा आपण या ठिकाणी घेतोय. Parents signature, dummy parent signature घेतलेली आहे. आणि इथे आपण जी कॅटेगरी निवडलेली आहे, आता कॅटेगरीबाबत आपल्याला इथे विद्यार्थ्याचंच प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे, जेणेकरून फॉर्म भरून भविष्यात सिलेक्शन झाल्यानंतर जी कमिटी आहे तिने ही क्वेरी काढायला नको, म्हणून आपल्याकडे आणखी एक महिना वेळ आहे. जातीचा दाखला हा साधारणतः सात ते आठ दिवसामध्ये आपल्याला भेटून जाईल. त्यामुळे विद्यार्थ्याचा जातीचा दाखला काढण्यासाठी प्रयत्न करा आणि जातीचाच दाखला या ठिकाणी अपलोड करा. नंतर जर यामध्ये विद्यार्थ्याच्या जातीच्या दाखल्यासंदर्भात काही सूचना आल्या तर त्यामध्ये काही चेंजेस होऊ शकतात, परंतु मी मिळवलेल्या माहितीनुसार जवाहर नवोदय विद्यालय यांना संपर्क केल्यानंतर त्यांनीसुद्धा विद्यार्थ्याचा जातीचा दाखला जोडा असं या ठिकाणी सांगितलेलं आहे, म्हणून तोच काढा आणि तो या ठिकाणी अपलोड करा. तो या ठिकाणी चूज फाईलला क्लिक करायचा आहे आणि तो इथे अपलोड करायचा आहे आणि याला सेव्ह अँड प्रिव्ह्यू असं म्हणायचं आहे. आता मी सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे हा फॉर्म आपल्याला अतिशय पटकन भरायचा आहे, पटापट भरायचा आहे. जास्त वेळ जर आपण स्क्रीनवर थांबलं तर आपला फॉर्म भरला जाणार नाही. जोपर्यंत आपल्याला फॉर्म भरल्यानंतर congratulation your form has sub submitted successfully आणि ग्रीन रंगामध्ये आपल्याला एक नंबर येईल, त्याचा ॲक्नॉलेजमेंट येईल. त्या ॲक्नॉलेजमेंट आल्याशिवाय आपला फॉर्म सक्सेसफुली भरला गेला आहे असं आपण समजावं. जोपर्यंत तो त्याचं ॲक्नॉलेजमेंट आलं नाही तोपर्यंत आपला फॉर्म भरला जाणार नाही असं आपण गृहीत धरावं. अर्थातच आत्ता आपला फॉर्म सबमिशन झालेलं नाही, म्हणून पुन्हा एकदा हा फॉर्म भरून आपल्याला पटापट हा फॉर्म भरायचा आहे, एवढीच काळजी याच्यामध्ये घ्यायची आहे. जास्त वेळ जर आपण फॉर्म भरायला लावला तर आपल्याला ते पेज इथे पुन्हा रिफ्रेश करून आपल्याला पुन्हा तीच प्रोसेस दोनदा करावी लागेल. जोपर्यंत आपल्याला कॉंग्रॅच्युलेशन सक्सेसफुली आणि एक नंबर येत नाही तोपर्यंत आपण आपला फॉर्म सक्सेसफुल झाला आहे असं म्हणायचं. जर ते आलं नाही तर सक्सेसफुल झाला नाही आणि आपल्याला पुन्हा एकदा फॉर्म भरावा लागेल. तर या पद्धतीनं आपल्याला जवाहर नवोदय विद्यालयाचा प्रवेश परीक्षा फॉर्म दोन हजार सव्वीस सव सत्तावीससाठी भरायचा आहे. या बाबतीत काही अडचण आल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपण त्यावर निश्चित उत्तर मार्गदर्शन करू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.